युवा सेनेनं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवीन कार्यक्रमाचं आयोजन करणार असल्याची माहिती युवा सेना सचिव वरुण सरदेसाई यांनी दिली. या कार्यक्रमाच्या माध्यमातून राज्यातील युवकांशी संवाद साधून युवकांच्या सूचना या वचननाम्यात मांडणार आहेत. उद्यापासून या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. यावेळी पार्थ पवारांनी मुंबईत केलेल्या लोकल प्रवासावर युवा सेना सचिव वरुण सरदेसाईंनी पार्थ पवारांवर टीका केली आहे. ओला उबेरचे ड्रायव्हर असा पार्थ पवारांचा उल्लेख केला आहे.
एखाद्या दुसऱ्या राजकीय पक्षाचे एक युवराज थेट येतात, ज्यांचा काही राजकारणाशी संबंध नाही, थेट लोकसभेची निवडणूक लढवू इच्छितात. ही मला वाटतं लोकशाहीची आपण बघायला गेलो तर गंमत आहे किंवा बघायला गेलो तर थट्टा देखील आहे. आणि म्हणून त्यांनी एक परवा इंटरव्ह्यू दिला होता. त्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांना जे पत्रकार होते त्यांनी विचारलं की आपला आणि मावळ लोकसभा मतदारसंघाचा काहीच संबंध नसताना आपण इकडे निवडणूक लढवता एकतरी कसे? त्यावर त्यांनी उत्तर दिलं की माझं एक घर मुंबईत आहे, दुसरं घर पुण्यात आहे. लहानपणापासून मी मुंबई पुणा पुणा मुंबई असा वारंवार प्रवास करतो. कधी ओल्ड एक्सप्रेस हायवेनी जातो, कधी नवीन एक्सप्रेस हायवेनी जातो आणि म्हणून मला मावळ मतदारसंघ चांगला माहिती आहे आणि म्हणून मी इकडचा चांगला उमेदवार आहे. आणि त्यावर बोलताना मी काल एका भाषणात असं म्हणालो होतो की जर एखाद्या रस्त्यावरनं प्रवास करणं आणि म्हणून तो मतदारसंघ चांगला जाणणं हे निकष असतील तर फक्त मावळमध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभरात प्रत्येक राजकीय पक्षांनी रिक्षा चालक असतील, टॅक्सी चालक असतील किंवा ओला उबरचे चालक असतील यांनाच उमेदवारी देऊन टाकली पाहिजे, कारण त्यांनाच मग सर्वात चांगला मतदारसंघ माहिती असतो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.